બાળસાહેબ પા પાટિલ રાસાહેબ પાટી સાહેબ પાટીલ અને આપણા સગાર ચંદ્ર પાટિલ આજ લોકસભેટ તાવ અને હા છે એક ઐતિહાસિક પાર્શ્વભૂમિ આપણે પરિસર સ્વતંત્ર આંદોલનામી પ્રચંડ યોગદાન દેવા કામિક જિલ્લાને કેળા સાંગી જિલ્લા નહોતા કદાચ સતારાની સાંગલી હા એક જિલ્લા હોતા અને જિલ્લા મ સ્વતંત્ર સંબંધી ઉઠાવાની પરિસ્થિતિ નિર્માણ થઈ ઉઠાવા માટે સગ્યાત આક્રમક અને આગળ વાગી રહ્યા વિજય કરાવવા લાગે અને લતંત્ર તળવી જીયા નાના ફાટક નાગે પ્રસન્ન નાના ફાટક લાગે जी, जी वा फुला यांचंही नाव घ्यावं लागेल विसभाग यांचं सुद्धा नाव घ्यावं लागेल या सगळ्या लोकांनी एक आवाज उठवला लोकांना एकत्र केलं वेळ प्रसंगी भूमिगत राहण्याचा प्रसंग त्यांचा आला पण त्याचा आणि घराधाराचा विचार यांनी कधी केला नाही या सगळ्या सावीच्या आणि महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाला फलक्यांच्या संकटातून मुक्त करायचं त्यासाठी फळ्यांची किंमत ही देण्याची तयारी देवी हा या दिव्याचा संबंधीचा इतिहास आहे या दिव्यामध्ये अनेक गोष्टी येतात कधीकधी मला गंमत वाटते या दिव्याचं हा या तालुक्याचं आसबाजीचं हा सगळं भाग एकेकाचा दुष्काळी भाग असतो पण दुष्काळी भाग असता तरी संकट अनेक असतील आर्थिक संकट असली तर या दुष्काळी भागातल्या कष्ट कधी माणसानी कधी लाचारी स्वीकारली सन्मानानं जगायचं एक दिवशी मी जीवनीमध्ये होतं राज्याचा देशाचा शेती मंत्री होतो दिल्लीमध्ये रोज सकाळी महाराष्ट्राचं कुणी दिल्लीमध्ये लोक येतात ते भेटायला माझ्याकडे येतात ही जुनी पद्धत आहे या संदर्भी चव्हाण ज्यावेळी होते त्यावेळी चव्हाण खाण्याला भेटायला जायचे आता मी त्या ठिकाणी आहे त्यामुळे महाराष्ट्राचा माणूस आपल्या राज्याचा घटक म्हणून माझ्याकडे येतो आणि एक दिवसा असोय एक चिठ्ठी आली लिहिताला फारसा लवकर या म्हणजे विचारलं कुठून आला सांगितलं की दिमध्ये सध्या आहे गाव कुठलं तर गाव सांगितलं काहीतरी आठवाजी वगैरे असतात म्हणजे करता काय ते म्हणजे सरकस म्हणजे काय ते म्हणजे सरकस म्हणजे सर्कस म्हणजे तुम्ही म्हणजे आमच्याकडे फार दुनी पद्धत आहे ना विसरलं मी फार धोलीवा माई धुंदेबा माई त्यांनी पहिली सरकट या देशामध्ये तयार केलेल्या गेले असत आणि त्या लोकांना विचारत होतो की तुम्ही ह्या राजीस कुठे गेला ते म्हणजे दुसराचं संकट सन्मानाने जगायचं आहे लाशादीनं जगायचं नाही आणि मग सर्कसमध्ये उजामारून वाघाच्या तोंडात हात घालून हत्ती फिरून झटका येतं दोन पैसे मिळत राहतात हे आम्ही जे ऐकलं पाहिलं आमच्या वाईबांनी ते काम केलं आणि आज आम्ही तशा प्रकारची सर्कस तयार करून देशाच्या कौफ्यामध्ये येतो हे गणती टीपते काहीही करा मी जर कुठं केरळमध्ये गेलो तामिळनाडूमध्ये गेलो अगदी नेपाळमध्ये गेलो उत्तर प्रदेशमध्ये गेलो विमानाचा खाली विचारलो आणि बाहेर जायला लागलो की त्या ठिकाणी कोणत्या मोठ्याने म्हणतात राम साहेब राम राम साहेब त्यांनी विचारलं की मी त्याला विचारतो तू पाड्या सका कारण त्यांना म्हणतात गलईवाले आणि हे गरईवाले देशाच्या कानाकोफ्यात होतील कष्ट करतात त्या ठिकाणी थेट धंदा वाजवला केरळमध्ये सुविधा आपल्या भागातल्या गलईवाल्यांचे सालके या वगैरे काही नाव आहेत त्या लोकांनी मोठी मोठी दुकानं काढली ही सगळी मंडळी या भागातनं गेली देशाच्या कानाकोफ्यात कष्ट केले आणि सन्मानानं या ठिकाणी जाईल आणि तिथेही गेली तर मराठी माणसाचा मराठी संस्कृत सर्कुछ, संस्कृतीचा अभिमान हा कायम ठेवत असतात जपत असतो एक गोष्ट मी तिथे तिकडे धंदे करतात पण फोराचं लग्न करायचं असेल तर फोळगी एकत्रित लागते मुलगी एकत्रित त्या ठिकाण जाते आणि म्हणून कृषी क्षेत्रामध्ये कष्ट करण्याच्या उद्देशी प्रगती की तासगाव आणि या सगळ्या आहे तिसरी गोष्ट बघा शेती एकेकाचा सगळा दुष्काळी भाग आणि या दुष्काळी भागामध्ये शेती कशी करायची ही चांगल्या अवघड पण घरस्थानी लोकांनी कृष्णेचौखानी विचारलं नंतरच्या काळामध्ये जयंत मंत्री झाले आदर्शभातील मंत्री झाले त्यांनी सत्तेचा वापर केला आणि पाण्याची काही सोय केली आणि आज काय बघतो तिथं एक दिवशी मी लंडनला होतो आणि लंडनला जाताना तिथं दिफारमेंट स्टोअर मोठं दुकान तिथं गेलो होतो अनेक गोष्टी तिथं बघत बघत एक फळं आणि भाज्याचा व्यवहार होता निसर्गच वागायला गे गेलं द्राक्ष होती तिथं आणि द्राक्ष होती बनल्याच्या मला औच्छुक्य वाचलं ती द्राक्ष अधिक होत नाही जगामध्ये फेजूनं द्राक्ष येतात अन्य काही देशातनं द्राक्ष येतात पण ही द्राक्ष आली खूपनं आणि म्हणून मी वगायला गेलो आणि वगायला गेल्यानंतर तो वाघ ज्याच्या द्राक्ष होती तो वाघ दाखाव म्हणून सांगितलं आणि त्या द्राक्षावर इंग्रजीमध्ये तास गणेश आता ही तास गणेश म्हणजे तासगाव जे आम्ही इंग्लंडच्या बाजारात चांगली द्राक्ष खायची असतील तर त्याला तासगावला जायची गरज नाही लंडनला सवन द्राक्ष मिळत आहेत आणि आमच्या भाद्र शेतकऱ्यांनी इतक्या माळावर त्या द्राक्षाच्या बागा उचलल्या आणि सवन भारतामध्ये तर गेलेच पण भारताच्या बाहेरसुद्धा गेले असं या उत्तम खात्याची शेती करण्याच्या करण्याच्याबद्दलची एखादी आज या तासगावच्या भागामध्ये आणखी एका गोष्टीचा माझा व्यक्तिगत तासगावचा संबंध आहे माझे कॉलेजमध्ये शिकत असताना एक शिक्षक होते ते अजून आहेच आहेत पण थकले आले त्यांचं नाव सी व्ही पटवर्धन आणि ते इथे राजे होते सागरी हे तेच होते ना तर तिथं आणि त्यांच्याकडे गणपतीचं मंदिर हे मोठं असायचं आधी असतील तुम्हाला माहिती असतील पत्रधन झालेली आणि इथे आमच्या सगळ्यांचे उत्तम शिक्षक होते आणि त्यामुळे कळत करत या नशा पद्धतीनं आम्हा लोकांचा स्वामींशी अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचा संबंध आला वसंधनांशी आला विस फागेंशी आला आणि खऱ्या अर्थानं अधिक या जवळखीच्या संबंधीचा त्या मुलाची कामगिरी कोणी केली असेल तर सर्व अर्धा फांची विजय करावं लागेल सर्वसामान्य कुटुंब असले व्यक्ती कामेखणानं काम करण्याची दृष्टी मला असं आहे एक दिवशी मी नाशिकला सांगलीला आलो होतो आणि विद्यार्थ्यांच्या तरुणांच्यामध्ये तिथे एक सभा होती आणि त्या सभेमध्ये भाषण करायला अनेक तरुण लोक उभे राहिले आणि त्याच्यात एक तरुण वृत्ता असा बोलायला उभा राहिला अतिशय चांगलं उभं राहावं त्यांनी भाषण केलं की चौकशी केली हे कोण व्हावा भाजी गरी दिसतो याचं लक्ष ठेवलं पाहिजे दुसरं त्याचं पण नव्हते ते आधार पाटील होते कॉलेजच्या काळापासून नंतरच्या काळामध्ये पक्ष संघटनेत आले जिल्हा परिषदेमध्ये गेले जिल्हा परिषदेमध्ये हो सांगलीच्या ती जिल्हा परिषदे त्यांनी गाजवली हो त्या वयामध्ये आणि नंतर त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीच्या लोकांनी स्वासगावच्या लोकांनी कौतुकभांगाच्या लोकांनी त्यांना विजयी केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचा एक उत्तम व्यक्ता आणि लोकांच्या भारताची मांडणी करणारा एक सदस्य म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहायला लागलो आज त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चांगली दोन कर्तृत्व माणसं दिली एक आझाद फाशी आणि एक आज या ठिकाणी हजर आहेत जयंता फाटी ही आम्हाला सगळ्यांच्या मनात राहिलेली गोष्ट आहे सुदैवानं आपल्या कर्तृत्वाने आझाद हे उभ उठांची गेले अनेक गोष्टीची चांगली धरून त्यांनी आखली त्यांचे कार्यक्रम आणि विशेषतः समाजातल्या सा लहान घटकांच्या हिताच्यासाठी धरून स्त्रियांचा सन्मान कसा राहील यासाठी त्यांचे कार्यक्रम या सगळ्या क्षेत्रामध्ये आजारे फार मोठं काम केलं दुर्दैवाने ते लवकर आपल्या सगळ्यांच्यातून केले पण ते असे असं नसते तरी आज त्यांच्या विचाराची आणि त्यांच्या कामाची गाणी दृहित चालवता याचा मला आनंद आहे अभिमान आहे आणि माझी खात्री आहे की उद्याच्याला महाराष्ट्राचे जुन्या काळाचे लोक सुद्धा जे काम करताना पाहतील त्या सगळ्यांना आढळच्या कामाची आठवण आणि आढळच्या कामाची जी आज गरज आहे त्याची फुर्तता या नव्या फिरीकडून होते हे तिथं दिसायचं राहणार नाही आज या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे अनेक लोकांनी इथं काम केलं पसनदादा होते दिदी बापू होते विश्वभाग्य होते अनेक महाराष्ट्रात मोलाची कामगिरी केली अगदी रोजगार होण्यासारखा कायदा की तो सवन देशामध्ये गेला हो त्या कायद्याची सवन रचना तयारी ही विश्वभाग्य सर्वांनी केली या दि्याचं दुष्काळ हा लगून त्यांनी त्यांच्यामध्ये व्यक्त राहतो अशा अनेक लोकांनी अनेक प्रकारची कामं या ठिकाणी केली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळवून दिले ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याचं कारण आज सगळ्या देशाचा चेहरा बदलतो आज देशाचं राज्य हे नरेंद्र सारख्या ग्रेस्थांच्या हातामध्ये ही एक वेगळी विचारधारा आहे आणि ती विचारधारा साधारणतः या भागामध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनात महत्त्वाची कामगिरी केल्याचा इतिहास आहे तो इतिहास एका बाजूला आणि सवन स्वातंत्र्याच्या चळवळीत एक विचारधारा एक स्पर्श संघटना कधीही नव्हती त्या सुरुवातमध्ये जाण्याची वेळ अनेकांना आली ते सगळे स्वातंत्र्य सैनिक होते पण त्यांच्याबरोबर अनेक लोक सहभागी झाले पण त्याच्यामध्ये त्यावेळेचा भाजप किंवा जनसंघ यांचा एकसुद्धा माणूस हा कधी झाली नव्हता आणि म्हणून ज्यांना स्वातंत्र्याच्या चळवळीची पार्श्वभूमी नाही त्यांच्या हातामध्ये आज देशाची सूत्र आहेत आणि त्यांचं नाव हे नरेंद्र मोदी आहे आज अनेक गोष्टी आपण बघतो ते अनेक ठिकाणी जातात भाषणं करतात लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे भाषणं कुणा करतात जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर काँग्रेस पक्षावर टीका कर ज्या जवाहरलाल जा नेहरूंनी आयुष्यातील जवळफार अकरा बारा वर्ष इंग्रजांच्या तुलनेमध्ये घालवली धरावधाराच्या विचारधाराने स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये स्वस्त दिसेल यासाठी एक नवीन रचना त्यांनी केली लोकशाहीच्या राज्य या देशात प्रस्तावित केलं आणि जगामध्ये भारताचं नाव लढेल यासाठी त्यांचं योगदान होतं ते जवाहरलाल नेहरूंच्या टीका आणि कुणी टीका करावी कुणी टीका करावी जे टीका करणारे लोक त्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात कुठं नव्हते हे मी आत्ताच सुद्धा सांगितले पण हे एवढं मोठं योगदान देणाऱ्यांच्या टीका करणं हाच आपला कार्यक्रम आहे असं समजून आज ते कामाला लागलेले कितीतरी गोष्टी सांगता येतील त्यांचे त्या आज अनेक चित्रवर्फ स्वातंत्र्याने देशाच्या स्वातंत्र्यानंतर लोकशाही ही रचना आपण स्वीकारली सामान्य माणसाचे अधिकार अधिकारवाणी केले आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना हा लोकशाही स्वातंत्र्याचा विचार तिथंच मंजूर आहे याची शक्यता येते आणि त्याची कारणं अनेक आहे ज्यांचा काही सहमान नाही तसा गुन्हा नाही मोदी साहेबांच्या ज्यांच्या सरकारांच्या मनात आलं त्याला तुरुंगात टाक गुन्हा तुरुंग टाकले अनेक खासदारांना म्हणजे टाकले अफे सरकारांना तुरुंगात टाकली महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी संजय राऊत आहेत एक उत्तम पत्रकार शिवसैनिकांचा सेनेचा विषय हा मानणारा अग्ञान आहे कारण नसताना त्यांनाही सुरुवात टाकलं अनेक देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री त्यांना त्या ठिकाणी चुरुमधे टाकलं अनेकांची उदाहरणं सांगते ही त्या आपली स्थानिक झाली देशभात दे काय चित्र झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री एका सभेमध्ये प्रधानमंत्री आणि त्यांच्या सहकार्यावर तिथल्या मुख्यमंत्र्यांनी टीका ठेवली केली काही महिना मांडलं परिणाम काय त्यांचं महिना समजून निकाल घ्यायची जबाबदारी असताना ते, वहना वहना ते काम काही केलं नाही त्यांना तुरुंगामध्ये टाकलं आज भारताचा मुख्यमंत्री गेले सहा महिने तुरुंगामध्ये आहे दिल्ली ही देशाची राजधानी अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री सामान्य कुटुंबातून आलेले उत्तम राज्य चालवतात शिक्षणाच्या क्षेत्रात होण्याचं काम केलं आरोग्याच्या बाबतीत अनेक सुविधा लोकांना दिल्या राज्य आदर्श केला आम्ही लोक पार्लमचे म्हणून दिल्लीमध्ये आहोत अनेक गावात लोक भेटायला येतात आणि दिल्लीमध्ये जसा आम्हाला पार्लमेंट दाखवा म्हणतात राष्ट्रभती म्हणून दाखवा म्हणतात तसं केजरीवालनी शिक्षणाच्या आणि आरोग्याच्या क्षेत्रात केलं तेही आम्हाला पाहिजे आहे हे सांगण्याची आणि ही विनंती करण्याची भूमिका देशाच्या अनेक भागातून लोक येतात ते करतात याचा अर्थ त्यांचं काम किती होत आहे आणि त्याच केजरीवालने सरकारद्वारे काही गोष्टी टीका तुम्ही केली परिणाम काय झाला तीन जळा मुख्यमंत्री असलेल्या माणसाला आणि कसलाही चिंतेला त्याच्या अंगावर नाही इतका स्वच्छ करणार करणारा हा मुख्यमंत्री आज तिहारच्या जेलमध्ये आहे का तर मोदी साहेब आणि त्यांच्या लोकांच्या काही घटना टीकाची फिरी केली ही काही लोकशाही आहे ही काय स्वातंत्र्य आहे आपल्याला या देशामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नानं एक घटनेची निर्मिती केली त्या घटनेनं तुम्हाला मला सगळ्यांना सारखे अधिकार आहे या देशामध्ये अगदी शेताच्या शिवारामध्ये काम करणारा मजुरी करणारा मजूर त्याला जो हक्क आहे त्या देशाच्या सुद्धा तेवढाच हक्क आहे हे स्वातंत्र्य आहे आणि हा निर्णय या देशामध्ये केला आणि असं असताना आज सत्ता हातात आल्याच्या या लोकांच्यावर की जी विचारधारा सत्ताधारी लोकांना मान्य नाही त्यांच्यावर अशा प्रकारची का कारवाई करण्याची भूमिका आजचे राज्य करते करत आहेत आणि म्हणून वेगवेगळी आली इथे एकत्र राहायची गरज आहे जे जे कोणी मन अधिकाराचं हल्ला करतील त्या सगळ्यांच्या विरुद्ध एका विचाराने आपल्या सगळ्यांना उभं राहावं लागेल आणि जी क्रांतिकारांची भूमी आहे त्या क्रांतिकारांच्या भूमीनं त्याच्यात सुद्धा काळ घेतला पाहिजे कुणी व्यक्ती असो साधा कार्यकर्ता असो पंचायत समितीचा सभासद असो जिल्हा परिषदेचा सभासद असो शेती करणार शेती असो किंवा आज इथं चंद्रास सारखा उत्तम फायदा नसो त्या सगळ्यांना आपल्याला एकत्र ठेवून या देशाच्या मूलभूत अधिकाराला जतन करण्याच्यासाठी बाबीता आहे आणि मला आनंद आहे की शिवसेनेनी अशा कामात पुढे येऊ राहणार आहे एका तरुण खेळूची दिवस या ठिकाणी केली त्याची उपयुक्तता आहे खरं म्हणजे काही लोक असं म्हणतात की हे खेळ जाऊन काय करणं काय काळजी करू नका मी एक आणखी खेळाडू खायला सांगितला खायला आणि त्यांचं नाव मारुती माने मारुती माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होतं का नाही मग हा तर जवळ सिंगल महाराज नाही जवळ आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं गेलं पस्तीस वर्ष कुस्ती केलं देखील नाही आहे त्यामुळे कोणसा फायदा आहे आणि झाली आहे याची प्रत्येकाचा अभ्यास आहे मी कधी बोलत असतो पण या संस्थेमध्ये अनेक वर्ष माझे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण बने उद्या येत आहेत राज्याचं नाव आज घेत आहेत उद्या त्या देशाचं नाव घेतील आणि नंतरच्या काळामध्ये औलौकिकमध्ये सुद्धा जातील अशा पद्धतीचं कर्तृत्व आणि क्रीडा खेत दान असे जे कुणी खेळाडू आहेत त्यांना अधिक प्रोत्साहन द्यायचा निकाल दिसतो आणि त्या दृष्टीनं चंद्र आम्ही बघत असतो मला आनंद आहे या ठिकाणी प्रमुखाने त्यांची निवड केली त्यांची निवड करून बातमी आधी वस्तान होतात या ठिकाणी या जागेच्यासाठी शिवसेना प्रमुखाने त्यांची अशी अशी निवड केली सगळ्या महाराष्ट्रात त्याच्यात सुद्धा ही कोण हा चंद्र एकदम खासदार बांधायला निघाला काय त्याला अनुभव वगैरे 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 नंतर जसं जशी माहिती त्यांची होणे यायला जागी तसं लोकांचा विश्वास वाढला आणि लोकांना खात्री असायला लागली की ही व्यक्ती सांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव जसं कुस्तीच्या क्षेत्रात केलं तसं आज भारताच्या फादरे मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी संबंध या देशाचा मूलभूत अधिकार उद्धवस्थ करायला निघाले त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला आम्ही सगळे जे प्रयत्न करतील त्या आमच्या प्रयत्नाला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी चंद्रातसुद्धा लोक संसदेमध्ये दे एवढे राहतील याची खात्री मला या ठिकाणी आहे आणि त्यामुळे त्यांना निवडून देणं ही तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे ते काम तू विचारणी करावं एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो आधी बोलायचं नाही आणखी काही सभा मला आज पुणे जिल्ह्यामध्ये आहे एकदनशील तर महाराष्ट्रात दिसतंय आम्ही लोक जाईल तिथं लोकांचा पाठिंबा आहे लोकांना बदल पाहिजे आणि तो बदल आज जे आम्ही लोकांनी आघाडी केली ज्याच्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष आणि इतर छोटे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं पुढे जाणारे हे पक्ष त्या सगळ्यांना घेऊन एक जबरदस्त शक्ती ही महाराष्ट्रात उभी करण्याचा प्रयत्न आम्ही मी करतो आहे त्या प्रयत्नाला तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी चंद्राची खूल ती काही सांगाची आवश्यकता नाही मशाल ही वशाल त्याने हातामध्ये हात ही वशाल हातामध्ये लढली आणि या मसालीच्या माध्यमातून एक वेगळं चित्र हा तयार करायचा प्रयत्न केला जातो आहे त्याला तुम्ही साथ द्याल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझी दोन शब्द धन्यवाद